स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे बांगलादेश वुमन आणि इंडिया वुमन यामध्ये पहिला टी ट्वेंटी सामना खेळवला जाणार आहे, याचे ड्रीम इलेव्हन prediction. मित्रांनो, या दोन्ही टीमाच्यामध्ये पाच सामन्यांची सिरीज होणार आहे. त्यातील पहिला सामना आज खेळवला जाणार आहे. आज दुपारी साडेतीन वाजता हा मॅच सामना खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, वुमन्स मॅचेसमध्ये स्मॉल लीग खेळणे चांगले असते. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे आपण आज कशी टीम बनवायची आहे, स्मॉल लीगमध्ये कोणाला कॅप्टन, कोणाला वाईस कॅप्टन, ग्रँड लीगमध्ये कोणाला कॅप्टन, कोणाला वाईस कॅप्टन करायचे, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर वुमन मॅचेसमध्ये स्मॉल लीग खेळायला आपल्याला चांगले असते आणि स्मॉल लीगमध्ये आपण आज पैसासुद्धा येतो. येथे कॉम्पिटिशन थोडे कमी असते. तर मित्रांनो, सर्व प्लेयर्सबद्दल आपण पाहूया. सर्वात आधी हा सामना सिलेट बांगलादेश या ग्राउंडवर खेळवला जाणार आहे. तेथील पिच स्पिनर्सला हेल्प करते. तेथे ॲव्हरेज स्कोर एकशे चाळीस एकशे पन्नास आहे, तर त्या ग्राउंडवर स्पिनर्सला हेल्प करते ते ग्राउंड, त्यानुसार आपण टीम बनवू शकता. मित्रांनो, रिचा घोष या सामन्यामध्ये थोडी इंडियाची टीम फेवरेट आहे, त्यामुळे इंडियाच्या फेवरमध्ये आपण टीम बनवू शकता. रिचा घोष विकेट किपिंग आणि बॅटिंगकडून सुद्धा आपल्याला पॉईंट देईल, तर तिला आपण ट्राय करूया. निगर सुलताना बांगलादेशची कॅप्टन आहे, one of the best batsman आहे बांगलादेश, चांगली खेळते, टिकून खेळते आणि आपल्याला पॉईंट देऊ शकते, तर तिलासुद्धा आपण ट्राय करूया. यष्टिका भाटिया ओपनर मेन्शन होत असेल तर आपण तिला घेऊ शकता, ट्राय करू शकता. बॅटिंगमध्ये हरमनप्रीत कौर, शेफाली वर्मा, स्मृती मानधना या तिन्ही आपण ट्राय करणार आहेत. एज अमनजोत कौर ग्रँड लीगमध्ये आपण ट्राय करा, तिला बॉलिंगकडून सुद्धा पॉईंट देऊ शकेल. बॅटिंग सेक्शनमध्ये मेन्शन आहे परंतु बॉलिंगसुद्धा करते. दयालन हेमलतासुद्धा बॉलिंगसुद्धा करते. अगर प्लेइंग इलेव्हनमध्ये खेळत असेल तर आपण एखाद्या टीममध्ये आपण तिला ट्राय करू शकता. अमनजोत कौरला विकेट टेकिंग बॉलर आहे, तिला आपण ट्राय कराच. बांगलादेशकडून रितुमोनी, मुर्शिदा खतून ट्राय करा. ऑलराऊंडरमध्ये दीप्ती शर्मा, फहीमा खतून, शोर्ना अख्तर आणि पूजा वस्त्रकरला सुद्धा आपण ट्राय करू शकता. पूजा वस्त्रकरला आपण ट्राय करूया. बॉलिंगमध्ये रेणुका सिंग ठाकूर, श्रेयांका पाटील, नहिदा अख्तर. इथे आपण पूजा वस्त्रकरच्या जागी इंडियाची एखादी चांगली बॉलर कव्हर करूया. बांगलादेशची प्रथम बॉलिंग असेल तर एफ इस्लाम त्रिशाला आपण ट्राय करा. डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करेल आणि विकेटसुद्धा घेते, विकेट टेकिंग बॉलर आहे. सायका इशाक, सुलताना खतून आपल्यासाठी चांगली. मुर्श मुर्शिदा अख्तरला सुद्धा बांगलादेशची प्रथम बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण तिला ट्राय करू शकता. राधा यादवला आपण ट्राय करूया.
तर स्मॉल लीगमध्ये आपणास कॅप्टन, व्हाईस कॅप्टन दीप्ती शर्मा, स्मृती मानधाना, श्रेयंका पाटील आणि रेणुका सिंग ठाकूर हे चार प्लेअर आपला स्मॉल लीगमध्ये कॅप्टन, व्हाईस कॅप्टन असणार आहेत. दीप्ती शर्मा कॅप्टनची सेफ चॉईस आहे. रेणुका सिंग ठाकूर इंडियाची प्रथम बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण तिला ट्राय करू शकता. इंडियाची सेकंड बॉ बॅटिंग असेल तर स्मृती मानधानाला आपण ट्राय करू शकता. चेसिंगमध्ये स्मृती मानधाना चांगली खेळते आणि श्रेयंका पाटील इंडियाची सेकंड बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण ट्राय करू शकता. विकेट टेकिंग बॉलर आहे, चांगली बॉलर आहे. तर मित्रांनो, अशी असेल आपली टीम. आमची फायनल स्मॉल लीग आपणास पाहिजे असेल, हवी असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो.